तर या ठिकाणी पण स्क्रीनवरती तुम्हाला लाईव्ह न्यूज दाखवत आहे मी. या ठिकाणी न्यूज आलेली आहे, बातमी.
एसटी महामंडळामध्ये बंपर भरती, तब्बल 17,450 पदांसाठी भरती प्रक्रिया आणि पगार थेट 30,000 रुपयांपासून पुढे. होय, ही आहे महाराष्ट्रातील हजारो तरुणांसाठी सुवर्णसंधी. सरकारी नोकरी मिळावी असं प्रत्येक तरुणाचं स्वप्न असतं आणि ते स्वप्न आता पूर्ण होण्याची संधी एसटी महामंडळ देत आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी जाहीर केलेल्या माहितीनुसार लवकरच एसटी महामंडळात चालक आणि सहाय्यक पदांसाठी मोठी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. ही भरती तब्बल 17,450 पदांची होणार असून येत्या 2 ऑक्टोबरपासून निविदा प्रक्रिया सुरू होणार आहे. म्हणजेच 2 ऑक्टोबर नंतर एसटी महामंडळात भरतीचा मार्ग मोकळा होणार आहे. यशस्वी उमेदवारांना थेट 30,000 रुपयापासून सुरुवातीचा पगार मिळणार आहे. म्हणजेच स्थिर नोकरीसोबत चांगला पगारही मिळणार आहे. त्यामुळे अनेक तरुणांसाठी ही भरती प्रक्रिया मोठी संधी ठरणार आहे. मात्र पात्रता, निकष, शैक्षणिक अटी आणि इतर माहिती लवकरच एसटी महामंडळाकडून जाहीर होणार आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी आपली कागदपत्रे व आवश्यक बाबींची तयारी करून ठेवावी असा सल्ला दिला जातोय. एसटी महामंडळात इतक्या मोठ्या प्रमाणात होणारी भरती म्हणजे तरुणासाठी नवी आशा आहे. आता फक्त अधिकृत जाहिरात यायचीच प्रतीक्षा आहे. तर मित्रांनो, एसटी भरतीबाबत ही मोठी माहिती आपण पाहिली. भरती कधी निघणार, किती पदं असणार, पगार किती असणार आणि या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आता तुम्हाला मिळाले असतील. कारण यूट्यूबवर सतत एकच प्रश्न विचारला जायचा की एसटी भरती कधी निघणार, याचं उत्तर आज स्पष्ट झालं आहे. त्यामुळे अशा आणखी अपडेट बातम्या आणि महत्त्वाची माहिती सर्वात आधी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ओके, तर तुम्हाला विश्वास पटला असेल मित्रांनो की तुम्हाला लाईव्ह न्यूज दाखवलेला आहे की MSRTC भरती निघाली आहे 17,450. आता ही भरती संपूर्ण डिटेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, म्हणून व्हिडिओला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा मित्रांनो. जय हिंद मित्रांनो, मी विकी गायकवाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या न्यू भरती यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, जे विद्यार्थी ज्या भरतीची आतुरतेने वाट पाहत होता, तर तुमची जी वाट पाहण्याची इच्छा आहे ती संपलेली आहे मित्रांनो. तुमच्यासाठी अजून एक नवीन अपडेट घेऊन आलो आहे, MSRTC म्हणजे ST महामंडळ भरती. आता जे नवीन अपडेट आले मित्रांनो, टोटल किती पद भरायचे आहे, टोटल संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. आता भरती जी निघालेली मित्रांनो, टोटल जवळजवळ 17,450 पदांची भरती निघालेली मित्रांनो. आणि भरतीचा फॉर्म पुढच्या महिन्यामध्ये 2 ऑक्टोबर रोजी सुटणार आहे. तर त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना MSRTC यामध्ये नोकरी करायची असेल तर त्यांनी त्वरित आपले जे डॉक्युमेंट्स असतील ते काढण्यासाठी त्वरित लागावे, लवकर लवकर डॉक्युमेंट्स काढावे. आणि ज्या विद्यार्थ्यांकडे पास नाही आहे, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांकडे तो त्यांच्याकडे लायसन नाही, बॅच बिलला नाही आहे, तर त्यांनी आत्ताच बॅच बिल्ला काढण्यासाठी तयारी करावी. जे जे ज्यांना कोणाला बॅच बिल्ला काढायचा असेल त्यांनी बॅच बिल्ला लवकर लवकर काढून घ्यायचा आहे, कारण पुढच्या महिन्यामध्ये 2 ऑक्टोबर रोजी भरती सुटणार आहे मित्रांनो. आता ही भरती कोणती आहे, या भरतीमध्ये पद कोणकोणते आहे मित्रांनो? या भरतीमध्ये पद संपूर्ण पद आहे, कॉन्स्टेबल सॉरी आपलं कंडक्टरचे पण पद आहे, ड्रायव्हरचे पण पद आहे आणि जे उमेदवारांचं ITI वगैरे झालं आहे, जे ITIमध्ये जे ट्रेड येतात संपूर्ण ट्रेड, डिझेल मेकॅनिकल झालं, इलेक्ट्रिशियन झालं, टर्नर फिटर झालं, जे जेवढे ITIमध्ये ट्रेड येतात ते संपूर्ण ट्रेडची भरती पण होणार आहे मित्रांनो. शिपाईची पण भरती आहे. जे ज्या उमेदवारांचं शिक्षण 10वी 12वी किंवा ITI झालेलं आहे तर त्यांच्यासाठी खूप अतिशय महत्त्वाची संधी आहे मित्रांनो आणि या संधीचा फायदा घ्या. ही भरती 2 ऑक्टोबर रोजी हा फॉर्म सुटणार आहे मित्रांनो. तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की 15,000ची भरती होती, पण 15,000ऐवजी 17,450 पदांची भरती निघणार आहे मित्रांनो. तर ज्यामुळे ज्या विद्यार्थ्यांकडे बॅच बिल्ला नसेल मित्रांनो, तर त्यांनी बॅच बिल्ला कसा काढायचा आहे याचा व्हिडिओ पण मी बनवला आहे. तर आपल्या चॅनलला डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे, व्हिडिओ बॅच बिल्ला कसा बनवायचा आहे तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि जे विद्यार्थी हा फॉर्म भरू इच्छित आहात त्यांच्यासाठी पुस्तकं कोणते घ्यायचे अभ्यासासाठी, जे तुम्हाला MSRTCमध्ये जे एक्झाम होणार आहे तुमच्यावाले, तर त्याच्यामध्ये तो पुस्तक कोणतं घ्यायचं तुम्हाला पास होण्यासाठी, तिची पण लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते बुक्स खरेदी करू शकता मित्रांनो. आता ही जी भरती जी निघणार आहे मित्रांनो, हे तुम्हाला टोटल तुम्हाला पेमेंट किती भेटणार आहे संपूर्ण डिटेल मी तुम्हाला स्क्रीन शेअर करून सांगणार मित्रांनो. तर त्यामुळे व्हिडिओला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला मध्ये मिस करू नका मित्रांनो. मिस केलं तुम्हाला काही कळणार नाही. तर पण त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल, प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो. म्हणजे आपले महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी कालच घोषणा केली आहे, ते नवीन अपडेट आले मित्रांनो. मी तुम्हाला स्क्रीन शेअर करून सांगणार ते अपडेट काय आहे, कोणती आहे आणि न्यूज पण आली मित्रांनो. तर न्यूजचं पण तुम्हाला व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये, जेणेकरून तुम्हाला ही बातमी खरी वाटेल मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला हे व्हिडिओ जर पाहायचा असेल मित्रांनो तर व्हिडिओमध्ये मिस करू नका, मिस केलं तुम्हाला काही कळणार नाही मित्रांनो. आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण आपला हे जे चॅनल आहे मित्रांनो ही न्यू भरती, हे चॅनल फक्त MSRTC यासाठी नव्हे, तर हे चॅनल टोटल भरतीसाठी आहे. इंडियन आर्मी झालं, BSF, CRCF, शासकीय, निमशासकीय जे इतर नोकऱ्या असते मित्रांनो, प्रायव्हेट कंपनी, शासकीय कंपनी, जेवढ्या कंपन्या, जेवढे शासकीय, जेवढ्या निमशासकीय, सरकारी गव्हर्नमेंट, जेवढ्या पण भरतीचे अपडेट निघेल मित्रांनो, तुम्हाला आपल्या चॅनलला मिळेल मित्रांनो, पाहायला मिळेल. म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना आपले चॅनल शेअर करा मित्रांनो. तर जाऊया आपल्या मोबाईल स्क्रीनवर. तर या ठिकाणी पहा, आपली स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन केलेली आहे. तर या ठिकाणी पहा, एसटी महामंडळ भरती 2025, चालक, वाहक आणि सहाय्यक पदांची भरती आहे. शैक्षणिक पात्रता पहा, 10वी ते पदवीधर उत्तीर्ण. एकूण पदे पहा, 17,450 पदांची नोकरीची संधी. तर या ठिकाणी पहा, संपूर्ण डिटेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ही एक बातमी आहे आणि अजून एक बातमी आणि एक व्हिडिओ, असे तीन प्रूफ मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, एसटी महामंडळात मोठी भरती, चालक सहाय्यकांचे एकूण 17,450 पदांची नोकरीची संधी. म्हणजे एसटी महामंडळामध्ये एकूण पदे 17,450 भरण्यात येणार आहे मित्रांनो. या ठिकाणी पहा, एसटी महामंडळात मोठी भरती, चालक व सहाय्यक एकूण 17,450 पदांची नोकरीची संधी. तर मुंबई, 20 सप्टेंबर 2025, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळात एसटी हजारो तरुण तरुणांना रोजगाराची सुवर्ण संधी उपलब्ध होत आहे. राज्यात येत्या काळात 8,000 नवीन बसेस मार्गावर उतरण्याचा निर्णय घेतला आहे. या नव्या बसेस कार्यान्वित करण्यासाठी मोठ्या प्रमाणात चालक व सहाय्यक मनुष्यबळाची गरज आहे. या पार्श्वभूमीवर कंत्राटी पद्धतीने 17,450 चालक व सहाय्यक पदांची भरती प्रक्रिया राबवण्यात येणार असल्याची माहिती परिवहन मंत्री तथा एसटी मंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिलेली आहे. तर या ठिकाणी पहा, एसटी महामंडळाच्या 300व्या संचालक मंडळाच्या बैठकीत या संदर्भात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार आवश्यक चालक व सहाय्यक मनुष्यबळ 3 वर्षाच्या कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीने उपलब्ध करून घेण्यासाठी ई निविदा प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. या प्रक्रिया विभागीय म्हणजेच राज्यातील सहा प्रादेशिक विभागानुसार होणार असून येत्या 2 ऑक्टोबरपासून निविदा प्रक्रिया सुरू होणार आहे. म्हणजे या भरतीची जी ऑनलाईन तारीख आहे मित्रांनो, ज्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांना 2 ऑक्टोबरपासून हा फॉर्म भरण्यास सुरुवात होणार आहे. तर रोजगाराची मोठी संधी व वेतन पहा, या भरती प्रक्रियेच्या माध्यमातून राज्यातील हजारो बेरोजगार युवक युवत्यांना रोजगार मिळणार आहे. कंत्राटी पद्धतीने निवड झालेल्या उमेदवारांना दर महिन्याला 30,000 रुपयापर्यंत वेतन देण्यात येणार आहे. याशिवाय नव्याने रुजू होणाऱ्या चालक व सहाय्यकांना एसटी महामंडळाकडून आवश्यक ते प्रशिक्षण देखील दिले जाणार आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे एसटी महामंडळामध्ये आत्ता या क्षणामध्ये, त्यांना जे एसटी महामंडळामध्ये सिलेक्शन होणार त्यांना वेतन पहा किती, 30,000पर्यंत तुम्हाला वेतन भेटणार आहे. तर दर्जेदार बस सेवा देण्याचा उद्देश या ठिकाणी पहा. बसची संख्या वाढवण्यामुळे प्रवाशांना अधिक चांगली, सुरक्षित आणि दर्जेदार सेवा पुरवणे हे एसटीचे ध्येय आहे. नवीन मनुष्यबळाच्या भरतीनंतर राज्यातील प्रत्येक विभागात प्रवाशांना अखंडित बस सेवा उपलब्ध करून देणे शक्य होईल, असा विश्वास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केली असून तसेच संधीचा होतकरू तरुणांनी पुरेपूर फायदा घ्यावा असे आवाहन केलेले आहे. तर या संधीचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो, टोटल 17,450 पदे भरण्यात येणार आहे एसटी महामंडळामध्ये आणि हा फॉर्म 2 ऑक्टोबर रोजी सुटणार आहे आणि या भरतीमध्ये तुम्हाला 30,000 रुपये तुम्हाला वेतन भेटणार आहे मित्रांनो. टोटल पदे भरपूर पद आहे. यामध्ये 10वी 12वी पण शिक्षण आहे, शिपाईचे पण जागा आहे, ITI उमेदवारांसाठी पण सुवर्ण संधी आहे मित्रांनो. आता झाली पहिली जाहिरात, अजून एक तुम्हाला दुसरी जाहिरात दाखवतो. तर ज्या विद्यार्थ्याकडे बॅच बिल्ला नसेल मित्रांनो, तर त्यांनी लगेच बॅच बिल्ला काढायला सुरुवात करा आणि ज्यांच्याकडे लायसन नसेल, ड्रायव्हर लायसन नसेल, त्यांनी ड्रायव्हर लायसन काढण्यासाठी पण सुरुवात करा, कारण भरती 2 ऑक्टोबर रोजी होणार आहे. तर तुम्ही म्हणजे तुमच्याकडं काही अडचण नाही नसायला पाहिजे, कारण तुमच्याकडं बॅच बिल्ला नसलं तर तुम्हाला प्रॉब्लेम येईल, लायसन नसलं तुमच्याकडे प्रॉब्लेम येईल मित्रांनो. म्हणून तुम्ही आत्ता लगेच तयारीला लागा आणि अभ्यासाला सुरुवात करा मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, पगार तुम्हाला या भरतीमध्ये किती मिळणार पहा. एसटी महामंडळाने दिलेल्या माहितीनुसार या भरती प्रक्रियेत निवड झालेल्या उमेदवारांना भरती सुरुवातीपासून किमान 30,000 रुपये इतके वेतन मिळणार आहे. म्हणजेच हा पगार 30,000 रुपयापेक्षा अधिक देखील असेल. या आकर्षक पगाराच्या संधीमुळे तरुणांमध्ये या नोकरीबद्दल मोठी उत्सुकता निर्माण झालेली आहे. या मोठ्या भरतीमुळे एसटीच्या सेवेत सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. तसेच कार्यरत कर्मचाऱ्यावरील कामाचा ताण कमी होऊन ते अधिक कार्यक्षमतेने काम करू शकतील. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी या भरती तरुणांना गमावू नये, ही भरती तरुणांनी गमावू नये असे आवाहन केले आहे. या भरती प्रक्रियेसाठी आवश्यक असलेले कागदपत्रे तयार ठेवावी आणि इतर बाबतीत पूर्तता करण्यासाठी तयार राहावे असे आवाहन त्यांनी केलेले आहे मित्रांनो. तर गेल्या काही वर्षापासून एसटी महामंडळात आर्थिक स्थिती खालावली होती, पण आता ही मोठी भरती जाहीर झाल्याने महामंडळाला पुन्हा नवसंजीवनी मिळण्याची शक्यता आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यातून ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे, ज्यामुळे राज्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत तरुणांना सरकारी नोकरीची संधी मिळेल मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरू शकता मित्रांनो. तर हे तुम्हाला दुसरी बातमी वाचून दाखवलेली होती. आता मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ दाखवणार आहे, लाईव्ह न्यूज व्हिडिओ.
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला एक ब्रेकिंग न्यूज पण मी तुम्हाला दाखवलेली आहे या ठिकाणी. तर एसटी महामंडळामध्ये भरती किती निघणार आहे, किती जागा आहे आणि कधीपासून तुम्हाला हे फॉर्म भरण्यासाठी मुदत भेटणार आहे, कधीपासून हा फॉर्म सुटणार आहे आणि तुम्हाला भरतीमध्ये तुम्हाला किती वेतन भेटणार आहे आणि जागा कोणकोणती आहे, हे संपूर्ण या व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो, की ज्यांना एसटी महामंडळमध्ये भरती होण्याची इच्छा असेल त्यांच्यासमोर ही न्यूज जाईल मित्रांनो. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शालोम, शांती, सलाम, बाय बाय.